बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांचा सेवेत कायम करण्याचा सकारात्मक प्रस्ताव नगरविकास खात्याकडे सादर केल्याबद्दल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं पालिका आयुक्तांचा सत्कार करण्यात आला.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांचा सोलापूर महानगरपालिकेमधील दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवेत कायम करण्याचा सकारात्मक प्रस्ताव नगर विकास खाते, प्रधान सचिव मंत्रालय यांच्याकडे सादर केल्यामुळे सत्कार करण्यात आला. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी सकारात्मक प्रस्ताव शासनाकडे सादर केल्यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या पाठपुराव्याला यश आल्याचं सांगून प्रशासनाचा आभार मानलं. तसंच दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासंदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास खाते यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचं ठामपणे सांगितलं.
साहेबांनी हा प्रस्ताव अठ्ठावीस तारखेला प्रस्ताव हा पाठवलेला आहे आणि आम्ही साहेबांना भेटलो. आयुक्त साहेबांना सांगितलं की साहेब, हा प्रस्ताव जाणे खूप हा गरजेचा आहे. त्या अनुषंगाने साहेबांनी ज्या शासनाने चार पॅराग्राफमध्ये सोलापूर महानगरपालिका प्रशासनास काही समस्या, अडचणी कर्मचाऱ्यांच्या विचारल्या होत्या, त्या अनुषंगाने चारीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने सोलापूर महानगरपालिकेने पॉझिटिव्ह या ठिकाणी पाठवलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आमचे सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त उपाधी साहेब यांनी प्रस्ताव पाठवलेला आहे. त्या अनुषंगाने मी या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचे कर्ताध्यक्ष आयुक्त साहेब यांचे मनापासून आभार मानतो.
यावेळी रामचंदन शिवे, सुनील शिंदे, बिभीषण गायकवाड, ज्ञानदेव वाघमारे, मेघराज कांबळे युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते.